सोनी येथे शेतकरी पितापुत्रांची आत्महत्या, नेमके कारण अद्याप गुलदस्त्यात. सोनी, तालुका मिरज, सोनी भोसे रस्त्यावरील शेतात एका शेतकरी पितापुत्राने कीटकनाशक प्राशन करून जीवन संपवल्याची धक्कादायक घटना आज शुक्रवार सकाळी उघडकीस आली. या घटनेने संपूर्ण गावात हळहळ व्यक्त होत आहे. मृतामध्ये गणेश हिंदुराव कांबळे, वय वर्ष 52 आणि त्याचा मुलगा इंद्रजित गणेश कांबळे, वय वर्ष 23 यांचा समावेश आहे. आज पहाटे गणेश कांबळे हे नेहमीप्रमाणे आपल्या शेताकडे गेले होते. काही वेळातच शेतात ते बेशुद्ध अवस्थेत पडलेले दिसल्याने इतर शेतकऱ्यांनी तातडीने त्यांच्या कुटुंबियांना त्याची माहिती दिली. गावातील रुग्णवाहिका घेऊन मुलगा इंद्रजित व नातेवाईक घटनास्थळी पोहोचले. त्यांनी गणेश कांबळे याला रुग्णवाहिकेत टाकत असताना अचानक इंद्रजितनेही मागे जाऊन कीटकनाशक प्राशन केले. या धक्कादायक प्रकारामुळे उपस्थित सर्वांचीच धांदल उडाली. पितापुत्रांना तातडीने मिरज येथील शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र उपचारापूर्वीच दोघांचाही दुर्दैवी मृत्यू झाला. या घटनेची माहिती मिळताच मिरज उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा आणि मिरज ग्रामीण पोलीस निरीक्षक अजित सीत यांनी तातडीने घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली. विशेष म्हणजे इंद्रजित कांबळे यांचा अवघ्या महिनाभरापूर्वीच विवाह झाला होता. तरीही वडील आणि नवविवाहित पुत्राने असा टोकाचा निर्णय का घेतला याचे नेमके कारण अद्याप अस्पष्ट असून मिरज ग्रामीण पोलीस अधिक तपास करीत आहेत.